श्रीराम विद्यालयातर्फे स्वातंत्र्यदिनी रमेश चक्रे, संजय विरुळे यांचा सत्कार. श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी रेणुका शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले, उपाध्यक्ष रविकांतजी अकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, सहसचिव विठ्ठलराव कटके, संचालक अनिता भातीकरे, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, पालक प्रतिनिधी जनार्दन माने यांची उपस्थिती होती. या प्रसंगी महादेव बनसर यांनी राष्ट्रभक्तीपर गीत सादर केले, तर मानंदा माने यांनी उपस्थितांना तंबाखू मुक्तीची शपथ दिली. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार यावर्षी सेवानिवृत्त विक्रीकर उपायुक्त रमेश बाबुराव चक्रे यांना देण्यात आला. त्या निमित्ताने व महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त समाजसेवक संजय विरुळे यांचा तसेच मराठवाडा पातळीवर छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झालेल्या शारदाबाई देशमुख स्मृती सुगम गायन स्पर्धेत सर्वद्वितीय आलेल्या कुमारी कादंबरी हनुमंत कासलबादे हिचा व मार्गदर्शक महादेव बन यांचा रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. खरोळा जिल्हा परिषद गटाच्या माजी सदस्या मंजुषाताई अनिल कुटवाड यांनी कादंबरी कासलबादे यांना अकराशे एक रुपये पारितोषिक देऊन कौतुक केले. अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षेतील श्रद्धा कातळे, मशहूद सय्यद, तेजस्विनी चव्हाण, प्रज्ञा वाघमारे, आरान शेख या विद्यार्थ्यांचा व नवसाक्षर भारत अभियानातील यशस्वी विद्यार्थी परीक्षार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. प्राथमिक विभागाच्या वतीनं भारत की बेटी तर माध्यमिक विभागाच्या वतीनं पहलगाम हल्ल्यावरील आधारित देशभक्ती नृत्य सादरीकरण केले. या प्रसंगी रमेश चक्रे यांनी शंभर विद्यार्थ्यांना मुंबई सहल आयोजित करण्याचा आश्वासन दिलं, तर संजय विरुळे यांनी संविधान व अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य शाळेस भेट दिले. दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांना रमेश चक्रे यांच्यातर्फे कैलासवासी बाबुराव चक्रे पारितोषिक पाच हजार रुपये, विनोद आकनगिरे तर्फे कैलासवासी गंगाराम आकनगिरे पारितोषिक चार हजार रुपये, रामभाऊ पुनपाळेतर्फे कैलासवासी कचरूभाऊ पुनपाळे पारितोषिक एक हजार रुपये, दिलीप पाटीलतर्फे कैलासवासी नारायणराव पाटील पारितोषिक एक हजार रुपये, मनोहर मानेतर्फे कैलासवासी आबासाहेब माने पारितोषिक एक हजार रुपये देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी रमेश चक्रे यांनी शाळेच्या उपक्रमातील सातत्याचं कौतुक केलं, तर संजय विरुळे यांनी माझ्यावर शाळेने केलेल्या संस्काराला हा सन्मान मिळाल्याचे सांगितले. संस्थाध्यक्ष देवीदास कुटवाड यांनी पुरस्कार विजेत्यांना शुभेच्छा देऊन <clears throat> पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. शालेय परिसरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कैलासवासी भारत आकनगिरे यांचे स्मरणार्थ खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Amuteshvar Swami यांनी तर आभार सुरेखा बस्तापूर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे, प्राध्यापक लवकांत शेवाळे, मानंदा माने, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.